नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी असा झाडाच्या आडून सूर्य उगवलेला इतका सुंदर दृश्य दारातूनच दिसताना खूप छान असं सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं आणि एका कामाला सुरुवात केली आणि ठरवले की आता उद्या शिवरात्री आहे म्हणून रात्रीच साबुदाणा भिजू घातला. एक वाटी साबुदाणा, सपाट वाटी साबुदाणा आहे, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. वरचं त्याचं जे पांढरं असतं ना सगळं धुवून जायला पाहिजे. असं स्वच्छ दोन तीन पाण्याने मी साबुदाणा धुवून घेतला. धुवून झाल्यानंतर असा हाताने प्लेन करून घेतला. घेतल्यानंतर पाणी एकदम थोडं साबुदाणा बुडेल इतकंच पाणी ठेवायचं. मी कसं होते बघा, भिजेल इतकंच आपल्याला पाणी न वापरता वडे करायचेत. रात्री भिजू घातला होता मी, दहा साडेदहाला भिजू घातला होता. रात्रभर चांगला भिजला साबुदाणा आणि झाकून ठेवला. झाकून ठेवल्यानंतर आता बटाटा, त्याच्यासाठी एक बटाटा घेतला छोटा मीडियम आकाराचा आणि कुकरमध्ये पाणी ठेवलं आणि डब्यामध्ये बटाटा ठेवला, पाणी ठेवलं नाही डब्यात, त्यामुळे तो बटाटा बिन पाण्याचा शिजवून घेतला. असा साबुदाणा किती मोकळा झाला आहे बघा रात्री भिजू घातल्यामुळं. आणि दोन मिरच्या आणि आलं घेतले. तुम्हाला जिरे आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता. सगळा मोकळा करून घेतला. कोथिंबीरसुद्धा तुम्ही घालू शकता, पण मी नाही घातले ओपल्यामुळं. असे इतके छान असं पूर्ण सगळा साबुदाणा भिजलेला होता, अजिबात सुद्धा राहिलं नाही. मग हाताने त्याला मनगटाने असं जरा चुरून घेतलं, सगळा असा दाबून काटवटीत चांगला असा चुरून घेतला साबुदाणा हाताने. चुरून घेतल्यानंतर तो अर्धी वाटी मीडियम जो बटाटा होता ना शिजला होता तो खिसून घेतला बारीक छोट्या खिसणीने, म्हणजे राहत नाही आणि होतात वडे चांगले. खिसल्यानंतर हिरवी मिरची आणि ते बारीक केलं तर ते हिरवी मिरची आणि आलं होतं ना ते चांगलं. आता चवीनुसार मीठ, आता सगळं हे मिक्स करून घ्यायचं चांगलं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करण्याला पण महत्त्व आहे बरं का. चांगले एक जीव करून घ्यायचं, त्यामुळे वडे इतके छान कुरकुरीत आणि टेस्टी होते.
वडे काय सगळ्यांनाच आवडतात. असं पीठ चांगलं मळून घेतलं, एक जीव करून घेतलं चांगलं. घेतल्यानंतर पातळ वडे थापायचे, छोटे छोटे उंडे घेतले आणि तळ हातावरती पातळ जेवढे करल ना तेवढे कुरकुरीत आणि इतके छान होतेत ना, खूपच छान टेस्टी होतात. कुरकुरीत म्हणजे पुऱ्यांसारखे असे फुगतात. आणि ह्याच्यात आपण पाणी जरासुद्धा वापरलेलं नाही, म्हणजे बटाटा शिजवताना साबुदाणाला पण किती कमी पाणी होतं. असे पातळ पातळ सगळे वडे मी करून घेतले तळ हातावर असे. जेवढे पातळ होतील ना तेवढे चांगले होतात. आणि तेल तापतच ठेवलं होतं, त्यामुळं एक एक असा टाकला, तीन तीन तळून घेतले. जास्त तेल कडक करायचं नाही आणि जास्त थंड पण ठेवायचं नाही, मध्यम तेल तापवायचं. जास्त असं उकळायचं नाही, आपण चकलेलं कसं असतं तसं नाही, मध्यमच तेल तापवायचं. मी कसं तापवलंय बघा, जास्त कडक केलेलं नाही आणि गार पण नाही, म्हणजे थंड पण नाही. इतके जी म्हणजे तळताना पण बघा ना किती छान फुगलेत असे आणि कुरकुरीत तळले गेलेत. मध्यम गॅसची आच ठेवल्यामुळं उशीर लागतो तळायला, पण मध्यमच गॅस बघा किती फुगलेत असे, टम्म फुगलेत, त्यामुळं कुरकुरीत झालेत असे वडे. तळायला खूप उशीर लागतो. असे लाल होस तोपर्यंत मी चांगले तळून घेतले. असे सगळे करून घेतले. जेवढे पातळ होतील ना तेवढे म्हणजे असे छान होते कुरकुरीत. असे दुसरा पण घाणा करून घेतला. याला तळायचीच फार म्हणजे फारच वेळ लागतो तळायला. मी खूप उशिरा असं उशिरानं टाकल्यानंतर म्हणजे हलवते झाऱ्यानं, तोपर्यंत वर असे येते था अलगद तळू वरती. शिवरात्री स्पेशल वडे. आता बघा मी हा घाणा टाकलाय ना, खूप उशीर मी ह्याला आता म्हणजे हलवतच नाही, शिमानाने वरती येते तळल्यानंतर. इतके हलके फुसफुशीत झालेत. किती फुगलेत बघा वरती, असं पुऱ्या फुगल्यासारखे फुगलेत.
असे सगळे मी करून घेतले. किती फुगलेत मी तुम्हाला दाखवते आता एक उचलून. असा टम्म फुगलाय पुरीसारखा. आता फोडून पण दाखवते. मध्ये आत म्हणजे पुरीसारखंच झाले, इतके छान मऊ लुसलुशीत, आतमधून वरून कुरकुरीत झालेत असे. असे दह्यावर दह्याबरच खायचं किंवा आता उपवास म्हटल्यानंतर आपण दह्याबरोबरच खातो वडे. इतके टेस्टी आणि शिवरात्रीसाठी स्पेशल उपवासासाठी साबुदाण्याचे वडे जर तुम्हाला आवडले असले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला प्लीज. आणि असे तुम्ही करून बघा न पाणी वापरता.